मुक्ता सागरच्या हनीमूननंतर दुसऱ्याच दिवशी सईच्या कस्टडीची सुनावणी होणार आहे. मुक्ताबरोबर सागरचं लग्न झाल्यामुळे सई आपल्याकडेच येणार असं कोळी कुटुंबाला वाटत असतं. पण कोर्टात एक वेगळं नाट्य पाहायला मिळणार आहे. सुनावणीच्या सुरुवातीला मुक्ता सागरचं लग्न झाल्यामुळे सावनीला मोठा धक्का बसतो. पण त्यानंतर सई कोळी कुटुंबाला मोठा धक्का बसेल असं निर्णय घेते. गेल्या सुनावणी दरम्यान जसं सईला विचारलं गेलं होतं, तुला कोणाबरोबर राहायला आवडेल, तसंच या सुनावणीच्या वेळी सईला विचारलं जातं. तेव्हा कोळी कुटुंबाला खात्री असते की सई मुक्ताचं नाव घेणार, पण तसं होत नाही. सई सावनीचं नाव घेते आणि यामुळे मुक्ता सागरसह कोळी कुटुंबाच्या पायाखालची जमीन सरकते. सई असं का करते हे कोणाच्या लक्षात येत नाही, पण यामुळे सावनी हर्षवर्धनला खूप आनंद झालेला असतो. हर्षवर्धनने हा नवा डाव रचलेला असतो. मुक्ता सागरने लग्न केले हे हर्षवर्धनला माहीत असतं. त्यामुळे तो कोर्टाच्या सुनावणी दरम्यान सईला सांगतो की तुझी मुक्ता आई तुझ्या घरी राहायला आली ना, मला सगळं माहीत आहे. तुझ्या मुक्ता आईनेच मला सगळं सांगितलं. त्यामुळे तू खोटं बोलू नकोस. तुला खोटं बोलायला मुक्ता आईने नाही शिकवलंय. हे ऐकून सई हो म्हणते. त्यानंतर हर्षवर्धन तिला म्हणतो, तू आता कोर्टामध्ये तुला सावनी आईकडे राहायचंय असे म्हणून सांग. तेव्हा सई त्याला नकार देते. मग हर्षवर्धन तिच्याशी खोटं बोलतो. तो सईला सांगतो, तू जन्माला आल्यानंतर तुझी सावनी आई 6 महिन्यातच तुला सोडून गेली, पण आताही तुझ्या बाबतीत असंच घडणार आहे. काही दिवसात तुझी मुक्ता आई तुला कायमची सोडून जाणार आहे. त्यामुळे तुला जर मुक्ता आई त्या घरात राहायला हवी असेल तर तुला सावनी आईचं नाव घ्यावं लागणार, नाहीतर मुक्ता आई तुला सोडून जाईल. हर्षवर्धनच्या याच भीतीने सई कोर्टात तिचा निर्णय बदलते आणि सावनीचं नाव घेते.